पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण धनुवान देवा, शांत कृपा दाने कथे लाविता, शांत कृपा दाने कथे लाविता, बाबा सद्गुरुदास. माझी वाणी तुझी वर्णी गुणनाम, ऐसे ते प्रेम काही करा, तुझे सत्याने तुझे नाम गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ जयांची केली स्मरण. होई सकळ विधींचे अधिकार, तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, कारण त्यांची कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. आता भिन्न वाघ विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ती विश्वमोहिनी नमिली म्या मज हृदय सद्गुरु, जेने तारिलो हा संसार गुरु, म्हणून विशेषात्यादुरु विवेकावरी.
न करी रे संग राही रे निश्चळ, न करी रे संग राही रे निश्चळ, लागू नेती मळ ममतेचा. या नावे खरे अद्वैत ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडती. इंद्रियाचा जय वासनेचा क्षय संकल्पाही वरी नये मना. तुका म्हणे नये जाणीव अंतरा अंतर्या थारा आनंदाचा. या नावे खरे अद्वैत ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडती. विठाला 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 विठाला. न करी रे संग राही रे निश्चळ लागून येते मळ ममतेचा. अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांचा. आणि या अभंगामध्ये महाराजांनी आलेल्या मृत्यूलोकामध्ये प्रत्येक जीवाला सावध केलेलं आहे. सज्जनो, पाणी कितीही निर्मळ असू द्या, पण त्या पाण्याला जर मातीचा संग झाला तर ते पाणी कसं होते? वा गढूळ. आणि एकदा गढूळ झालं पाणी काय, तर त्याला शुद्ध होण्यासाठी बरीच प्रक्रिया करावी लागते. पण टाळी वाजवणं आपल्या हातात काय नाही आहे ना. विडाला विडाला आणि टाळी वाजवतच नाही, त्याची वाजल्याशिवाय वारकरी संप्रदायाची संज्ञा आहे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरी, वाटती चालावी पंढरी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी,
टाळी वाजवावी, गुढी उभारावी,
वाटती चालावी पंढरी,
वाटती चालावी पंढरी,
वाटती चालावी पंढरी,
वाटई चालावी पंढरी.
वा टाळी वाजवी गुढी आणि वाटती चालावी. आपल्या घरातून पाऊल उंबरवेतून बाहेर पडलं की समजायचं आपली वारी सुरू. महाराज खरं सांग का, कीर्तनाचा जो बाज असतो ना हा आगळा वेगळा आहे महाराज. भक्ती ज्ञान विरहित इतर गोष्टी न कराव्या, वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून अंतकरणी मूर्ती ठसे श्री हरीची. आणि आईशी कीर्तन मर्यादा आहे, संताच्या मर्यादा आहे. आणि आपल्या स्वतःच कल्याण करून घ्या. आपल्या हिता जो असे जाग्रता धन्य माता पिता तया. जन्माला आलो आज्ञा, वाढलो आज्ञा, बालपण गेलं आज्ञा, तरुणपण चाललं आज्ञा, म्हातारपण आलं. काय वर्णन आहे. बालपण गेले नेनता, तरुणपणी विषयी वृद्धपणी प्रवर्तली चिंता, मरे मागुता. जरा नीट आहे का, शांत आहे का? कारण ही आता आपल्या जीवनातली कडी. बालपणी ऐंशी बारा वर्षे गेली बारा, खेळता या पोरा नानामध्ये, विटी दांडू चेंडू लगोऱ्यावा घोडी, चंपे पेड घडी एकी बेकी. बालपण संपत आहे, कधी तरुण्य ते कळत नाही. आणि तारुण्य पण आलं की मग ताठा येतो. मी, माझे घर, माझी आई, माझं शेती, माझी बायको, माझा प्रपंच, मळ चढतो मळ. आत्मस्वरूपावर चढलेला मळ आहे. याच्यात साधेच नाही पण महान महान गुंतले. तुम्ही आम्हीच काय एवढे गुरफडले तेवढे गुरफडले, त्यांचं त्यांना कळलं. ठेविले आनंद चित्ते असू द्यावी, वाहिल्या उद्वेग दुःखाची. आता अनुभव वाटते सगळे जीव आहे. गरीबही दुःखी, श्रीमंतही दुःखी, लग्न झालेलाही दुःखी, आणि ज्याचं लग्न नाही झालं तोही दुःखी, ज्याला मुलगा नाही तोही दुःखी, आणि ज्याला एक मुलगा आहे तोही दुःखी, आणि ज्याला दोन मुलं आहेत तोही दुःखी, आणि ज्याला तीन मुलं आहेत तोही दुःखी आहे का?
दुःखी.
बरं जाऊ दे, एक दोन तीन, ज्याला बारा मुलं आहेत मग बारा मुला मुलाचा बाप सुखी का दुःखी? नाना सांगा पटकन.
एक दोन तीन सोडून द्या, वाट नाही आला महिना महिना पोरा बापाला सांभाळतात, ते द्या सोडून. त्याला बारा मुलं आहेत, बारा मुलाचा बाप सुखी का दुखी? हा काय? अहो बारा तरणे बाण पोर आहेत, धाक नाही कशाचा, कोणा पाप नाही लोन पाहायची गरज नाही, कोणी वाकडं बोलणार नाही, बसून खायचं काम. मग तो सुखी का दुखी? दुखीच. अवघडच आहे बाबा. मग त्यापेक्षा नसलेलं बरं. ते बी दुखी आहे महाराज, खाता खावत नाही हो, पण काय करा, माग पुढं कोणी साखर खाते, पाणी पिते. नाही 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 नाही, तुम्ही द्राक्ष खाते? म्हणलं हो खाते. म्हणजे गुळ खाते? म्हणलं खाते. मग मऊ खाते? म्हणलं खाते. मग तुरटी खाते? म्हणलं खाते. मग ऊस खाते? म्हणलं खाते. मग म्हणे गुळ खाते, तुरटी खाते, ऊस खाते, मऊ खाते, त्याच्यापासून जे बनते ते पिते. टाकलं ना पेचा. आता हे सर्व खाते, गुळे खाते, ऊसे खाते, तुरटी खाते, हे सगळं खाते. मग हे जर सर्व खाते, त्याच्यापासून जे बनते ते का नाही पिते? आता काय करा? आणि पिते म्हणा तर लगेच आणते. अवघड आहे बाबा आता हे. पोरांना तर शांत राहिला. म्हणलं शेठजी अभ्यास खूप भरपूर आहे तुमचा, काय पेचात टाकला आम्हाला. हा मग चहा नाही, पाणी नाही, सरबत नाही, ह्या पेचात टाकलं. मला आता जशात तसं व्हावंच लागेल. शेठजी तुमचं उत्तर बरोबर आहे, आता आम्ही विचारतो ते सांग सांग. हा बर. म्हणलं तुम्ही सकाळी उठते? म्हणजे उठते. म्हणजे आंघोळ करते? म्हणजे करते. बर. देवपूजा करते? म्हणजे करते. उदबत्ती लावते? म्हणजे लावते. बर. मग म्हणलं तुम्ही चपाती खाते? म्हणजे खाते. वरण खाते? म्हणजे खाते. म्हणलं लोणचं खाते? म्हणजे खाते. म्हणलं भात खाते? हो म्हणजे खाते. म्हणलं शेठजी तुम्ही संध्याकाळी लोणचं खाता, भात खाता, चपाती खाता, वरण खाता, आणि त्याच्यापासून सकाळी जे बनते ते खाते. मग तुम्ही जर हे खाते तर आम्ही ते पिते. तर ना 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 म्हणून आम्ही नाही नाही विठाला विठाला चला चला महाराज, तीक्ष्ण हाती घेऊन धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, आणि बीज वाढवावे नाही भीडभाड. तुका म्हणे तर आपला धर्म टिकून राहतो. आणि नास्तिक लोक आपल्याला जगू देणार नाहीत महाराज, परत लक्षात ठेवा, नाही जगू देणार.
काय करावं आपण? अध्यात्माची बैठक बसवा, हरिपाठ चिंतन करा, ज्ञानेश्वरीचं पारायण करा, ज्ञानेश्वरीचं ज्ञान पहा, तुकोबाराचा गाथा पहा. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास आणि ब्रह्मी ब्रह्मरस शिव सदा. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी भाग्य तरी ऋणी देव ऐसा. हे फक्त लक्षात ठेवा, कारण आयुष्याच्या साधने सचिदानंद पदवी घेणे, नाही तर मग काय कोली कुत्रे मांजर यायला देव मिळालाय, पण हेच दे घडे देवाचे अनेक हे ज्ञान नाही कोठे.